गरीब 18 पगड जातींच्या लोकांमध्ये गेला. या अगोदर सुद्धा काही वाटोळी लोक तयार करतात आणि काही वाटोळी निर्माण होतात. आपल्या मताचा पाऊस पडण्याचा दिवस आजपासून 47व्या दिवशी आणि मतदानाच्या अगोदर 7 दिवस हे कुठलेही वाटोळ राहणार नाही. मताचा भरगच्च असा पाऊस तुमच्या डोक्यावर पडणार आहे. कारण मी लहान असताना आदरणीय साहेबांच्या भेटीसाठी तुमच्या मुंबईच्या घरी आलो होतो आणि साहेबांनी आम्हाला वेळ थोडा दिला होता, पण त्या वयामध्ये सुद्धा साहेबांना मी म्हणलं आम्हाला बोलू द्या. मग साहेबांनी बाकीचे सगळी माणसं बाहेर बसविले आणि सांगितलं, काय बोल तू शिवाजीराव शिंदेचा आहेस. प्रत्येक माणसाला ते ओळखत होते. आणि ज्यावेळेस मी त्यांना बोललो त्यावेळेस साहेब म्हणलं, असाच एक मेसेज मोबाईलवर धडकत होता, त्यावेळेस नवीन मोबाईल आले होते. आणि त्यावेळेस साहेबांनी मी म्हणलं की साहेब, एक लोकमतच्या पेपरला छोटीशी तुमची बातमी आली आणि त्या बातमीमध्ये मी छोटीशी बातमी वाचली की मी गोपीनाथ मुंडे लोकसभेची निवडणूक लढणार. त्या दिवशी माझ्यासारख्या मराठ्याच्या घरातला मतदानाचं मत तयार झालं की मोठा माणूस आहे, साहेबांना आपण मत टाकावं, ही मत माझं तयार झालं. आणि मग आम्हाला साहेबांनी अर्धा तास बसवलं, चहा पाजला, व्यवस्था केली. आणि मग नंतरच्या काळामध्ये ताई काही घटना आकस्मिकपणानं होतात, कारण मला माहित नाही तुम्हाला साहेबांचं सगळं वलय होतं, पण प्रीतम ताईला आणि नमिता ताईला या क्षेत्रामध्ये यायचं होतं का नाही मला माहित नाही, पण अकस्मात अशा घटना घडल्या. हिमालयाच्या उंचीचे नेतृत्व या भागातून निघून गेले आणि नमिता ताईला ना प्रीतम ताईला त्या माध्यमातून त्यांच्या पावलावर पाऊल टाकून काम करावं लागलं आणि त्यांनी केलं. कारण बरेच प्रसंग आहेत ताई, मोठमोठी कामं केले, लोक लक्षात ठेवतात काय, कारण प्रीतम ताई आणि नमिता ताई, बाळ लहान होतं नमिता ताईचं आणि प्रीतम ताई ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी हाहाकार माजला कोरोनासारखा आणि आमच्या गावामध्ये 100पेक्षा जास्त लोक त्या कोरोनामध्ये मृत्युमुखी पडले. वडिलांचं आणि लेकाचं प्रेत एका चित्तेवर जाण्याची वेळ आली. अशा वेळेमध्ये आपलं बाळ लहान आहे, आपण स्वतः महिला आहेत, डॉक्टर आहेत, त्या माध्यमातून ज्या वेळेस नमिताताई आणि प्रीतमताई Beed असेल, नेकनूर असेल, माजलगाव असेल किंवा 1000-1200 लोकांचं कारखान्यावर उभा केलेलं कैलासवासी विमलताईंनी दवाखाना असेल, या दवाखान्यामध्ये स्वतःच्या अंगामध्ये किट घालून ज्यावेळेस या गेल्या त्यावेळेस लोकांची भीती दूर झाली आणि त्या माध्यमातून सुद्धा त्यांची मदत या सामान्य माणसाला जा. अनेक गोष्टी ताई, तुम्ही ज्यावेळेस देश पातळीवर काम करतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं ज्या लोकनेत्याचा देशाच्या भागामध्ये देशावर ज्यांनी नाव घातलं, आपल्या भागातला एक सामान्य कुटुंबातला माणूस, आणि तुमची ज्यावेळेस मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, अनेक भागामध्ये आम्ही मोबाईलवर सभा ऐकतात, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही बोलायला उभारतात त्यावेळेस लोक कुजबुजतात, गोपीनाथ मुंडे की ये बच्चे. एवढं मोठं काम तुम्ही देश पातळीवर करतात आणि मतं काय अशी ही नसतात, कारण मी आज तुमच्या बरोबर होतो. मी पंचायत समितीचा उपसभापती किंवा गाव पातळीवर काम केलेला माणूस आहे. ज्यावेळेस झेंडे दाखवणारे होते, झेंडे कुणाचे होते, दांडे कुणाचे होते आणि हात कुणाचे होते हे जर पाहिलं तर प्रचंड असं या समाजाचं मत तुम्हाला परिवर्तन होऊन पडल्याशिवाय राहणार नाही. कारण आज 40 तरुणांनी एक ती घटना पाहिल्याच्या नंतर आम्ही प्रत्येक माणसाला ओळखतात की दांडा कुणाचा होता, झेंडा कुणाचा होता आणि हात कुणाचा होता. जो खऱ्या अर्थानं आमच्या समाजासाठी आरक्षण मागणारा माणूस आहे, त्यांना आमच्याशी किंवा तुमच्याशी बोलला तरी हरकत नाही, पण राजकारणाचा वास घेऊन जर कुणाच्या अंगामध्ये बोलत असली तर ते कदापि हा माणूस सहन करीत नाही. कारण तुमच्या संपूर्ण कुटुंबाची जर हयात बघितली तर सर्वसामान्य माणसासाठी गेली. ज्यावेळेस साहेब या गावामध्ये यायचे त्यावेळेस माझ्या काकांना कडकडून मिठी घालायची गळ्याला आणि त्यांची गळाभेट असायची, एक वेगळा आनंद, वेगळा सन्मान त्यांच्या माध्यमातून असायचा. अशी गरज तुम्हाला कदापि विसरणार नाही, कारण अनेक कामं तुम्ही या भागामध्ये केलेले आहेत. प्रीतमताईने तर साधं गणपतीची आरती असली तरी ती माझी मायमाऊली या गावात आली, प्रत्येक गावात त्या आल्या. पाण्याचं उद्घाटन असेल, रस्त्याचं असेल किंवा सामान्य माणसानं हात जरी केला तरी जोड लागली होती दोघ्या बहिणी बहिणीची, नमिताताईची आणि प्रीतमताईची. आणि तुमचं सुद्धा काम जो खऱ्या अर्थाने माणूस पाहतो तो गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा तुम्ही चालवताना त्या भागामध्ये सुद्धा तुमची गरज आहे. म्हणून तुम्ही कधी आलात नाही आलात तरी या दोघी भगिनी सक्षमपणानं काम करतात. कुठलीही तुम्ही काळजी करू नका. 47व्या दिवशी मतदान आहे, मताचा पाऊस तुमच्यावर पडणार आहे, कुठलीच काहीच गडबड होत नाही, एवढं मी बोलतो. आपण सर्वजण आलात, पण माझी एवढीच विनंती, ज्या दिवशी तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून त्या देशाच्या लेवलला शपथ घ्याल त्या दिवशी फक्त या होळच्या बजरंगबलीच्या दर्शनाला तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस जाता जाता या. आत्ताही चला, आपण सर्वजण आलात. धावती तुम्ही सांगितली ताई, आणखी बरेचसे कार्यक्रम होणार आहेत, बरेचसे दीपेवडगावचे आले, बनसळेचे आले, बऱ्याचशा ठिकाणचे सरपंच आहेत, सर्व सन्माननीय सदस्य आहेत. त्यांची एकच चर्चा आहे आज की दांडा कुणाचा होता, झेंडा कुणाचा होता आणि हात कुणाचा होता. ते काही कळत नाही का माणसाली? काही होत नाही. ह्याच्या वेळेस सुद्धा साहेबाच्या वेळेस 3 निवडणुका मी तुमच्या जवळून बघितल्या. विचार जरी वेगळे असले तरी सामान्य माणूस तुमच्या कुटुंबाला माया करतो, मदत करतो, सहकार्य करतो. आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या अडचणी आल्या त्या सुजाण माणसाला प्रत्येक गोष्ट कळती. म्हणून आज तुम्ही सर्वजण आलात, मताची काळजी करू नका. या भागातून, या मतदारसंघातून प्रचंड असं लीड तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुम्ही मिळाल्याच्या नंतर मला म्हणा की तू म्हणलेला खरं झालं, एवढेच तुमच्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.